मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा इतिहास पाहिला तर त्यातून एक बाब समोर येते आणि ती म्हणजे महायुती सरकारच्या नेत्यांना करण्यात आलेलं टार्गेट. मग ते देवेंद्र फडणवीस असो की छगन भुजबळ की अजित पवार, त्यांनी आक्रमकपणे सर्वांवर टीकेची झोड उडवली होती. पण तरी देखील महायुतीतल्या नेत्यांनी कधी जरांगेंवर कधी आक्रमक भाष्य केलेलं नाही. मात्र लोकसभा निवडणुकीत फटका बसल्यानंतर महायुती सावध झाली आहे. प्रसाद लाड, प्रवीण दरेकर, चंद्रकांत पाटील यांनी जरांगेंना उत्तर द्यायला सुरुवात केली आहे. अगदी विधानसभेला उमेदवार पाडण्याचा इशारा देऊनही महायुतीतले नेते आक्रमक झाले आणि त्याला कारण आहे ते म्हणजे laxman hake यांनी उभा केलेलं ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन. पण यातून महायुतीचा कसा फायदा आणि ओबीसी आंदोलन महायुतीसाठी मराठा आंदोलनाला पर्याय कसं, चला तर जाणून घेऊया त्यामागील राजकारण. नमस्कार, मी मनस्वी. ओबीसी हक्कांचं संरक्षण करण्यात यावं, मराठा समाजाला देण्यात येणारं कुणबी प्रमाणपत्र थांबवावं, ओबीसींना राजकीय आरक्षण लागू करावं अशा मागण्या घेऊन laxman hake यांनी ओबीसी आंदोलन उभं केलंय. तसंच laxman hake ज्या गावात उपोषणाला बसले होते ते गाव जालना जिल्ह्यातलं वडीगोद्री आहे, जे अंतरवाली सराटीपासून फक्त 5 किलोमीटर अंतरावर आहे. त्यांनी मराठवाड्याला आपल्या आंदोलनाचा केंद्रबिंदू बनवलंय. यामुळे लोकसभेला जरांगेंच्या आंदोलनाचा जसा प्रभाव या भागात पडला होता तसाच काही हाकेंच्या आंदोलनाचा देखील पडू शकतो. मराठवाड्यात शेकडोंच्या संख्येनं तांडे, वस्त्या, वाडे आहेत. यात प्रामुख्यानं बंजारा, वंजारी, धनगर समाजाचे लोक राहतात, जे ओबीसी प्रवर्गात येतात. हाके यांच्या आंदोलनाच्या माध्यमातून हे लोक एकत्र येत आहेत, ज्याचा फायदा ओबीसींचा पक्ष म्हणून ओळख निर्माण करणाऱ्या भाजप आणि परिणामी त्यांच्या महायुती पक्षांना होणार आहे. या व्यतिरिक्त जरांगे यांनी आपल्या भाषणातून वारंवार देवेंद्र फडणवीसांना टार्गेट केलाय. अंतरवाली सराटीत झालेल्या गोळीबारामागे फडणवीसच आहेत असा थेट आरोप जरांगे यांनी केला. त्यामुळे फडणवीसांची प्रतिमा मराठा विरुद्ध झाली. पण दुसऱ्या बाजूने बघितलं तर फडणवीस यांनी गेल्या वर्षी ओबीसी मेळाव्याला हजेरी लावली होती, त्यामुळे ओबीसी समाजात त्यांच्याबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे. आणि आता हाकेंच्या प्रभावामुळे ओबीसी समाज एकत्र आला तर फडणवीस त्यातून नवीन समीकरण तयार करू शकतात. शिवाय महायुतीकडे छगन भुजबळ, महादेव जानकर, गोपीचंद पडळकर यांच्यासारखे ओबीसी नेते आहेत, ज्यांनी ओबीसी एल्गार मोर्चातून आक्रमक भूमिका मांडली आहे. तसंच हाके ज्यावेळी उपोषणाला बसले होते त्यावेळी या नेत्यांनी त्यांची भेट घेत समर्थनही दिलं होतं. त्यामुळे देखील ओबीसी समाज आकर्षित होऊन महायुतीच्या मागे उभे राहण्याची शक्यता आहे.
आणखी एक महत्वाची बाब म्हणजे बजरंग सोनावणे यांनी उघडपणे मनोज जरांगेंमुळे खासदार झाल्याचं जाहीर केलंय, तर पंकजा मुंडे यांनी उपोषणादरम्यान हाकेंची भेट घेतली होती आणि त्यांना समर्थन दिलं होतं. यामुळे पंकजा मुंडे यांची ओबीसी छबी आणखी घट्ट झाली आहे. येत्या विधानसभेत त्या ओबीसी मतं गोळा करण्यात महायुतीसाठी महत्वाच्या राहतील. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? हाके महायुतीला कामी येतील का, की विधानसभेत देखील जरांगे फॅक्टर चालेल? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.